पूर्व विदर्भातील वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, वंचित बहुजन युवक आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते येत्या एकोणीस तारखेला लोकसभेचं पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि प्रचाराची सतरा तारखेला आज संध्याकाळी पाच वाजता सांगता होत आहे. पुढचे दोन दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. गेले चार दिवस मी या पूर्व विदर्भाच्या दौऱ्यामध्ये विविध मतदारसंघांना भेटी दिलेल्या आहेत आणि आपले उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांना आवाहन आहे की हे जे दोन आणि आणीबाणीचे दिवस आहेत याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपलं जे काम आहे, विशेषतः बूथवरती जे होणारं काम आहे आणि त्याच्या आधीची जी संपूर्ण संपर्क यंत्रणा आहे याच्यामध्ये आपलं संपूर्ण योगदान दिलं पाहिजे आणि आपलं आपले उमेदवार निवडून येण्याच्यासाठी हातभार लावला पाहिजे. आपल्या या पूर्व विदर्भातले उमेदवार आहेत चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघामध्ये राजेश वारलूजी बेले, भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये संजय गजानन केवट, गडचिरोली चिमूर मतदारसंघामध्ये प्राध्यापक हितेश मडावी, रामटेक मतदारसंघामध्ये आपण किशोर गजभिये यांना पुरस्कृत केलेला आहे आणि वर्धा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार आहेत प्रोफेसर राजेंद्र साळुंखे. या सर्व उमेदवारांना यशस्वी करण्यासाठी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत करावी आणि हे दोन दिवस अतिशय डोळ्यात तेल घालून काम करावं हे आवाहन मी या ठिकाणी करत आहे.